फुलंब्रीच्या बस स्टँडच्या एक्झॅक्ट समोर. नवीन कसं वाटतंय, लवकरच आपलं नवीन शॉप चालू होणार इकडे?
फुलंब्रीला शॉप चालू करतोय, माहिती का तुला?
एक बेसिकचा कॅम्पच आहे समजा, तिथं आम्ही जाणार आहे आता नाईटला मॅगी ते करणार आहे. तर काही या ठिकाणी आमची ना आता मॅगीची तयारी चालू झालेली. आजची मॅगी जी आहे ती तयार झालेली आहे, ते पण अशा म्हैसमाळच्या टेकडीवर. हा, रात्रीच्या दहा वाजता आमची मॅगी आहे. ठीक आहे, तुमची कॉफी चालू आहे मॅडम. बाबा. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालायची देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर दाताला क्लिप लावल्यापासून माझा हा पहिला व्लॉग आहे. मला बोलायला थोडंसं आता सवय लावावं लागणार आहे, कारण थोडंसं आहे ना बोलताना ना असं वेगळं फील होतंय मला की यार हा इथं काहीतरी आहे, ओठांच्या तिथं काहीतरी आहे. थोडेसे आता दात पण दुखताय, बट चला फाईन. पण आणि खाताना त्रास होतोय सगळ्यात जास्त, पतलं पतलं खावं लागतंय, जास्त हार्ड खाता येत नाहीये, कारण लगेच दात ठणकायला लागतोय. आणि आता मी, मनू भाऊ, अरविंद आम्ही चाललोय फुलंब्रीला. फुलंब्री म्हणजे छत्रपती संभाजीनगरपासून पहिले जवळचा तालुका आहे. तिथं आमचं चालू आहे शॉपची प्लॅनिंग. ॲक्च्युली आम्ही तिथे एक शॉप बघितला, आपल्या सह्याद्रीसाठी जागा बघितलेली आहे, बट अजून फायनल केलेली नाही आहे. आज आम्ही ती जागा बघायला चाललेलो आहे. एक्झॅक्ट बस स्टँडच्या समोर आहे. जागा एकदम मस्त आहे, आम्हाला सगळ्यांनाच ती जागा आवडलेली आहे, बट अजून आम्ही फायनल केलं नव्हतं त्या जागेचं. सो आता आम्ही त्या जागेकडेच चाललेलो आहे. आणि मनू पैठणवरनं आलेला आहे आणि अरविंद आहे ना गाडी लावायला गेलेला आहे. अरविंद पण आलेला आहे. आता अरविंदची कंपनी तशी पण संपलेली आहे. म्हटलं तू काय करशील, त्यापेक्षा आपण शॉपचं काहीतरी नियोजन लावू. सो मी स्वतःच फुलंब्रीला असं चालू केलंय की ब्रांच देण्यापेक्षा अरविंद आणि मी स्वतः फुलंब्रीला शॉप चालू करायचं. वगैरे पिऊन घ्या. आता अरविंद पण आलेला आहे. अरविंद थंड बिंड पाणी पिऊन घ्या मस्तपैकी. आपण तिथं जाऊ, आज शॉप फायनल करून टाकू, त्याला अमाऊंट देऊन टाकू आणि मग नंतर एक दिवस जाऊन पूजा वगैरे करून आपलं कामाला सुरुवात करून देऊ. तर मी काय करणार माहिती का, हळूहळू जे मित्र आहे ना माझे ते सगळ्यांना बिझनेसमध्ये सोडणार आहे. म्हणजे आता अरविंद झाला, हळूहळू आशिष, बाकीची गँग पण सगळ्यांना बिझनेसमध्ये ओढायचंय आणि मी त्यांना पार्टनर राहणार आहे. म्हणजे स्वतःची ब्रांच सगळ्या ठिकाणी चालू करायचं माझं स्वप्न आहे. आणि माझा मित्र परिवाराचं सहकार्य राहिलं ना तर अख्ख्या महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर पण आपण आपल्या ब्रांचेस चालू करून देऊ. अरविंद, लवकरच तू उद्योगपती होणार आहे.
हा
<laughs> युवा उद्योजक अरविंद भाऊ.
हा ना, असा सपोर्ट राहू दे आपल्या सगळ्या सह्याद्री फॅमिलीचा.
आता ऑडियन्सनी सपोर्ट केला पाहिजे चांगला, कारण फुलंब्रीचं मला खूप डिमांड होती, ब्रांच द्या ब्रांच द्या. बट फुलंब्रीत माझं पहिल्यापासूनच ठरलं होतं आमच्या सगळ्यांचं की आपण स्वतः चालू करायचं फुलंब्रीला. फुलंब्री ना कसं आहे, आमचं गाव पण आहे आणि मेन म्हणजे जवळचा स्पॉट आहे आम्हाला. छत्रपती संभाजीनगरवरून अपडाऊन करणं पण खूप सोपं आहे, त्याच्यामुळे आम्ही तो स्पॉट आहे ना फायनल करून टाकला. आता तुम्हाला तिथे गेल्यावर मी जागा वगैरे दाखवतो आणि स्पॉट पण दाखवतो, म्हणजे जे कोणी फुलंब्री साईडचे ना आमचे ब्लॉग व्हिडिओ बघणारे त्यांना पण लक्षात येईल की आपलं शॉप कुठं चालू होतंय. अजून दोन महिन्याचा कालावधी आहे शॉप चालू होण्यासाठी. तर काही फायनली आता आम्ही फुलंब्रीच्या तिथं आलेलो आहे. गाडी ना आम्हाला एकदम सावली भेटून गेली गाडी लावायला. आणि आता आहे ना मी तुम्हाला शॉप दाखवतो जिथं आपल्या सह्याद्रीची ना नवीन एक ब्रांच चालू होती. नवीन ब्रांच म्हणजे मी ब्रांच नाही दिली, ॲक्च्युली माझं स्वतःचं शॉप आहे जे की अरविंद आणि मी मिळून चालू करतोय. अरविंदला पण मला बिझनेस क्षेत्रातच पाडायचं होतं आणि फायनली ते स्वप्न आज साकार होतंय. फुलंब्री हा स्पॉट आहे ना, माझा लय दिवसापासून असं म्हणत होता की अरे इथं आपण शॉप चालू करू, शॉप चालू करू. तर मित्रांनो बघा, हे बघा हे बस स्टँड आणि इकडं आपलं शॉप, तर दवाखाना पण एक वरती. चला तर काही देवा इकडे सध्या लॉक आहे, ते येत आहे चावी वगैरे घेऊन. हे आपलं शॉप आहे इथं आणि इकडं बस स्टँड आहे. फुलंब्रीच्या बस स्टँडच्या एक्झॅक्ट समोर. आम्हाला ऍड्रेस पण सांगायला सोपा आहे, फुलंब्रीच्या लोकांना कळायला पण एकदम सोपा आहे. म्हणजे माझंच गाव आहे, मी तर माझं गाव इथं जवळच आहे मारसावळी. त्या हिशोबाने फुलंब्री हा स्पॉट आम्ही कधीच एक ब्रांच म्हणून दिला नाही. हा स्पॉट मलाच ठेवायचा होता. माझी इच्छा होती की मी स्वतः इथं कधीतरी काउंटरवर बसलो पाहिजे, शॉप मी हँडल केलं पाहिजे. सो मी फुलंब्रीला राहणार पण आहे, शॉप पण हँडल करणार आहे. हा मस्त वाटतंय. आता लवकर शॉप दाखवतो तुम्हाला, ती चावी वगैरे घेऊन आले की. स्वच्छ करायची गरज आहे. <laughs> एकदा आपण आलो ना चांगलं धुवून काढू पूजा करायच्या पहिले बुधवारी. पाठीमागं वॉशरूम वगैरे पण आहे. नवीन कसं वाटतंय लवकरच आपलं नवीन शॉप चालू होणार इकडं?
खूप भारी वाटतंय.
<laughs> आता एक्साइटमेंट लागली. दोन महिने आहे आपल्याकडे कामाला त्याला, बट काम एकदम शांततेत, एकदम पॉश आहे. नंतर ओळखू पण येणार नाही एवढं भारी करून टाकायचं.
हा,
मध्ये पूर्ण पीव्हीसी सिलिंग करायची, चांगलं फर्निचर करायचं, मॅट वगैरे टाकू, पूर्ण एकदम क्लीन करू. इथं ग्लास बसू आपण आहे ना, पहिलेच एसी साठी जागा सोडून ठेवू आणि एसी बसूनच घेऊ.
जागा सोडून देऊ, बसूनच घेऊ.
हा म्हणजे कसं एनी सीझन मध्ये, कोणत्या पण सीझन मध्ये कस्टमर एकदम कम्फर्टेबल राहतो मध्ये. तर आम्हाला आता शॉपचं जे काही काम होतं ना ते सगळं काम झालेलं आहे. आता आम्हाला बुधवारी परत यायचंय, पूजा वगैरे करायची आहे, शॉप क्लीन करायचंय आणि मग तिथून पुढे फर्निचर, पीव्हीसी सिलिंग, बाकीचे कामं रेग्युलर चालू होतील. तर काही फायनली आता घरी आलोय. आरोही, आपण लवकरच फुलंब्रीला शॉप चालू करतोय, माहिती आहे का तुला?
येस.
<laughs> मम्मी तुला माहिती आहे का? तुला माहिती आहे का रे?
हो माहिती.
स्कूबी तुला माहिती आहे का? ए स्कूबी
तिला घेणं देणंच नाहीये कोणाशी.
चालले अरविंदच्या पायाकडे आता. आम्ही ना फुलंब्रीहून आल्यानंतर अर्धा एक तास घरी गप्पा मारल्या, त्याच्यानंतर सगळे जे झोपले सगळेच, अरविंद, मनूभाऊ, आम्ही सगळे सगळे झोपून राहिलो डायरेक्ट दुपारी. मस्त कूलर लावलेलं होतं, थंड होऊन गेलं होतं. आणि आता आहे ना बाहेर निघालेलो आहे, अरविंद गेलेला आहे गावाकडं. अरविंद येताना करवंद पण घेऊन येणार आहे, जेव्हा तो गावाकडून येणार आहे. आणि आता मी शॉपवर याच्यासाठी चाललोय की आम्हाला एक प्रमोशनल व्हिडिओ शूट करायचा आहे. आम्ही ऍक्च्युली त्याचा थोडा टेक घेतला होता पहिले डेमो व्हिडिओचा, पण आम्हाला परत तो व्हिडिओ आता मोठा बनवून द्यायचा आहे, त्याच्यासाठी शॉपवर चाललेलो आहे. आरवीने अशा पद्धतीचे आउटफिट वगैरे घातलेले आहे. संकेत पण आलेला आहे शूटला, संकेतला काहीतरी सर्टिफिकेटचं काम पण होतं.
आणि बघ ना माझ्या नाकावर कसं झालंय, काय प्रॉब्लेम झालाय काय माहिती. अं, पूर्ण स्किन आहे ना असे पील होते बाहेर.
शॉपवर आलो होतो प्रमोशनचा व्हिडिओ काढायसाठी, पण ऐन वेळेवर त्या प्रमोशनच्या मॅनेजरने फोनच उचलला नाही.
त्याच्यामुळे आपले व्हिडिओ काढायला चाललो आता. आणि आरोही ना लय नाटकं करायला लागले आजकाल, प्रमोशनचे व्हिडिओ काढायचे ना तिला लय जीवावर येत आहे. तर आम्ही ना लवकरच गोव्याला जाणार आहे. आम्ही ना म्हणजे एकदम बार्टर कोल्यामध्ये चाललेलो आहे, गोव्याला फुल मज्जा करणार आहे. आरोही जमलंच तर येणार आहे माझ्यासोबत. ती सध्या ना भाव खाती गोव्याला यायला, काय माहिती तिला काय झालंय. बट आश्लेषा आहे सोबत आणि अजून एक मित्र आहे सिद्धू म्हणून, आणि अजून बाकीच्या फॅमिलीज राहतील. म्हणजे कोणाला जर यायचं असेल ना गोव्याला आमच्यासोबत तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंट सेक्शनमध्ये मी वाटलंच तर नंबर देतो, तुम्ही सुद्धा गोव्याला आमच्यासोबत येऊ शकता. फक्त सात हजार नऊशे नव्याण्णव मध्ये त्यांचं पॅकेज आहे, त्याच्यात पण फूड वगैरे ट्रॅव्हलिंग सगळं त्यांच्याकडून आहे, पिकअप ड्रॉप पूर्ण सर्व्हिस त्यांच्याकडे. आता ना मी व्हिडिओ काढण्यासाठी आलेलो आहे. इकडचं वातावरण एकदम मस्त, असं मोकळे हवा वगैरे राहते, म्हणून नेहमी ना मी जर आउटडोअर व्हिडिओ काढायची जर प्लॅन पण झालं ना इकडं प्लॉटकडेच येत असतो. तर काहीच फायनली आता आम्ही घरी आलोय आणि माझ्या दातामुळे ना मला काहीच खाता येत नाहीये, लिटरली असं पतलं पतलं खावं लागतंय सगळं. सो आरोही या ठिकाणी आता खिचडीची तयारी करते. आरोही खिचडी एकदम पतली कर आणि मस्त कर बरं का.
हम्म येस.
आणि तू एवढे इंग्रेडियंट्स टाकते, मला चावता येईल का? जरा बारीक करून टाकते.
अरे ते पूर्ण बारीक होऊन जातील असे, तुला चावावं नाही लागणार.
या ठिकाणी आता मस्तपैकी फ्रेश झालोय. आता खूप जास्त भूक लागली आहे. आरोहीने आमच्यासाठी मस्तपैकी खिचडी बनवली. मी तर फ्रेश झालोय, आरोही अजून फ्रेश झाली नाही. मला आहे ना असं गरमी सहनच होत नाही, असं टाईट जीन्स वगैरे असलं ना की असं वाटतं कधी मी शॉर्ट्स पॅन्ट घालतो आणि कम्फर्टेबल होऊन जातो. आणि मम्मी पप्पा आहे ना आत्याकडे गेलेले, ते तिकडनं जेवण येणार आहे. सो आरोहीने आमच्या दोघांसाठी खिचडी बनवलेली पतली. आणि आता आहे ना मी नेटफ्लिक्सवर आहे ना मस्तपैकी आर्टिकल थ्री सेव्हन्टी मूवी लावणार आहे आणि खाता खाता मस्तपैकी मूवीचा आनंद घेणार आहे. आजचा आहे डे टू. कालचा ब्लॉग ॲक्च्युली छोटा झाला होता, सो मी काल ब्लॉग पोस्ट केला नाही, म्हटलं तोच ब्लॉग कंटिन्यू करू. आणि मला ना दातामुळे काहीच खाता येत नाही. सो आरोही या ठिकाणी आता माझ्यासाठी उपमा करते. उपमा करशील ना तर क्वांटिटी थोडी जास्त कर बरं.
हे पण माझे एवढे नाटक नव्हते रे.
माझे नाटकं भेटकं काही नाही बाबा, दाताला दुखताय.
माझे पण दुखत होते, माझे का नव्हते दुखत, खूप दुखत होते.
तू कमजोर होते तुझे दात, तुझ्या दातांना जास्त ताकद लागली नाही, माझ्या दातांना जास्त ताकद लागते म्हणून दुखताय.
हा काही पण
तर काही या ठिकाणी आता उपमा आलेला आहे. हर्षद आणि मी आहे ना आता उपमा खाणार आहे. आता संध्याकाळ झाली आहे आणि आता आरोही, मी, आश्लेषा आणि सिद्धू आमच्या चौघांची प्लॅनिंग झाली आहे टेकडीवर जायची म्हैसमाळच्या. आणि तिकडे जाऊन आहे ना मस्तपैकी मॅगी करायची. तिथं आहे ना म्हैसमाळ म्हणजे अशी टेकडी आहे, तिथं आम्ही आता चटाई वगैरे फॅन म्हणजे मॅगीचं पण सगळं सामान परत सगळं घेऊन चाललोय. एक बेसिकचा छोटासा कॅम्पच आहे समजा, तिथं आम्ही जाणार आहे आता नाईटला मॅगी ते करणार आहे. आम्ही लाईट वगैरे सगळं घेतलेलं आहे, फक्त स्पीकरची कमतरता आहे, स्पीकर पाहिजे होतं, पण जाऊ द्या, गाडीत आहे स्पीकर, गाडीत गाणे लावून देऊ.
गाडीत लाव ना.
फायनली आम्ही आकाशवाणीच्या तिथं आलेलो आहे आणि इथं आश्लेषा आणि सिद्धू येतोय, त्यांचीच वाट बघत थांबलेलो आहे. आणि आरोही गेली पाठीमागं, म्हणजे तिला आहे ना आश्लेषा सोबत गप्पा मारता येतात, दोघी मागं मिळून मस्तपैकी गप्पा मारत बसतात. आरोही, तू एक नोटीस केलं का, मी आता बोलताना जास्त अटकतोय ह्या क्लिपमुळे?
क्लिपमुळे अटकत ना.
हा ना, असं बोलताना येते. तुला नव्हता होत का असा प्रॉब्लेम?
हा मला नव्हतं,
माझा आणि माझ्या ओठ पण असे वर जात आहे. आणि बघा ना, आणि मेन म्हणजे माझ्या <laughs> आणि माझ्या ओठांना काय वेगळा प्रॉब्लेम झाला काय माहिती, हिट बाहेर पडतीये, अशा सगळ्या पापड्या पापड्या निघताय ओठांच्या.
मला वाटतं रागवायचंच तू, मी अटकले की.
ठिकाणी माकड आलेली आहे आणि सोबत एक माकडाचं पिल्लू घेऊन आली अजून एक.
बाय कुठेतरी बहिणीचा मुलगा.
कोण आहे का तो? <laughs>
हे बघा.
आणि सिद्धूला आहे ना आम्हाला बाबा पेट्रोल पंपवरनं पिकअप करायचंय.
तर आता ना सिद्धू पण आलेला आहे. तर काही फायनली आता आम्ही म्हैसमाळच्या तिथं आलेलो आहे. आता आम्ही एकदा स्पॉट शोधतोय चांगला, जिथं गाडी लावता येईल आम्हाला आणि मस्तपैकी मॅगी वगैरे काय नियोजन आहे ते पुढचं करता येईल. तर काही फायनली आता आम्ही इथं आलोय म्हैसमाळच्या तिथं, गाडी लावून टाकलेली आहे. वातावरण इतकं भारी झालंय ना. आरोही कसं वाटतंय इथं?
अरे मस्त वाटतं. आपण खूप दिवसांनंतर आलो ना इथे. आणि मेन म्हणजे आज ना आम्ही मॅगी वगैरे बनवणार आहे ना, तर एकदम जास्त एक्साइटेड आहे मी तर.
मॅगीसाठी इथंच कुठेतरी स्पॉट फायनल करू. तिकडे विटा वगैरे पण पडलेला आहे. तर आम्ही इथं चटाई वगैरे टाकली आहे, दोन उशा पण काढल्या गाडीतून. ए, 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 दोघींना बसायचं काम नाहीये, तुम्ही तुमच्या काम करा, बसायचं काम आमचं आहे.
एवढा लवकर
नाही मॅगी करणार, चल मी करतो, खाशील का? मग ढेकळ टाकल मातीचे एवढे एवढे त्याच्यात. काढ ना सामान वगैरे, सामान तर काढून ठेवा आधी. लाईट आहे तोपर्यंत सेटअप लावून घेऊ, करायचं ते नंतर बघू. आणि आम्हाला ना चूल करण्यासाठी सामान पण भेटलेलं आहे.
अरे तू कुठं चालला? अरे ये इथं ठेव.
चूल करायची इकडं, तू बसून घे त्याच्यावर, ते नाही उडत. मी ना काय काय सामान आणलंय ते दाखवते. आम्ही काय आणलं बघ, टिश्यू, साखर, हे पातेलं, एवढंसं भांडं आणलं तू मॅगी करण्यासाठी.
अरे मॅगीसाठी नाही, हे कॉफीसाठी.
हा जरी मॅगी पुडी, चष्म्याचं पाऊच, चमचा, अजून काय काय याच्यात, हे ट्रायपॉड आहे मोबाईल लावायला.
याच्यात कढई आहे. हे बघ ना, बघ ना.
त्यांनी लाकूड बिकूडचा इंतजाम केलेला आहे. आज आहे ना आमचं नियोजन आहे, आम्ही मस्तपैकी टेकडीवरती मॅगी करणार आहे. आणि वातावरण बघू शकता तुम्ही किती भारी झालेलं आहे. ये मी काय आणलंय मॅगी. मॅगी अजून आणली असती ना का आपण? पुरल का आपल्याला? नाही पुरणार.
अरे एकाच्या दोन आहे, दोन पुरते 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 पुरते.
पुरल का? पुरल का? ठीक आहे,
इथे काय आपल्याला जेवण नाही करायचे, नाश्ता आहे.
पहिले कॉफी करू मग.
काड्या पण त्या बॅग मध्ये आणले तिने.
गाड्या बॅग मध्ये घेऊन आली ती. अरे बाबा बाबा एवढ्याशा काड्या, ते झाड कमी पडेल मला वाटतं, तू एवढ्याशा काड्या घेऊन आली. अशी मस्त हवा सुटली ना इथं. आणि यांचे ना व्हिडिओ वगैरे काढणं चालू आहे. आणि काही मला नाही वाटत लवकर मॅगी बनवणार आहे. यांचे व्हिडिओ फोटो झाल्याशिवाय लवकर एक मॅगीचं नियोजन लावणार नाहीये. इथे ना आता खूप सारे फोटो व्हिडिओ काढून झाले आमचे. आता मेन फोकस करू मॅगीकडं. दोघांचे ना तिकडे लय भांडणं चालू आहे. कशावरून चालू आहे रे भांडणं?
अर्धच तोंड दिसते आणि ती म्हणते तू काय धरू लागला फोन.
इथे दे ना मला ते ते खालचा बॉक्स दे ना, ते डब्बा.
काय काय याच्यात?
कांदे टमाटे असेल.
तर काही या ठिकाणी आता कटिंग वगैरेचा प्रोग्राम चालू झालेला आहे आमचा. मॅडम तुम्ही कांदे कापा, तुला कांदे कापायला खूप आवडतं म्हणे. अरे डोळे स्वच्छ होता माहिती का? कांदे, टमाटे, टिश्यू पेपर पण कापशाल ते साईडला ठेवा.
टमाटे एकच आहे.
मी दोन आणले होते गड्या.
हा दोन आहे, दोन आहे.
तर गाईज, मी आता चहा नाही कॉफी करते. तर मी तुम्हाला आज शिकवणार ही कॉफी कशी करता, ती पण स्टारबक्स, सॉरी स्टारबक्स
बापरे
स्टारबक्सची स्टारबक्सची.
वाली, स्टारबक्स वाली.
हा
सो तुम्ही मला बघा आणि माझ्याकडनं शिका.
बापरे,
अहो मॅम, मॅचेस तर लावा पहिले. आग तर लावली नाही, काय लावली नाही, चहाच करू लागली तुम्ही नुसतं.
डायरेक्ट. येस मॅडम, चलो.
हा चहा इकडे.
ए पेटवा नाही जरा.
तर या ठिकाणी फायनली आता चुलीमध्ये आमचा जाळ लागलेला आहे आणि आमचे पुठ्ठे ना इकडे तिकडे उडत आहे, कारण इथं हवा जास्त सुटलेली आहे. ए एक काम करायचं का, अजून पण काही बिघडलं नाही, थोडं मागं करायचं का, इकडे हवाच राहणार मला असं वाटतंय.
नाही, एक इथून थांबू शकतो ना आपण थोडस.
<laughs> किती वेळ थांबणार कोणाला आपण? जाऊ दे, एकदा लाकूड पेटलं ना की मग काही टेन्शन नाही.
अरे नको.
तिकडे आहे ना जरा जास्त हवा सुटली होती, त्याच्यामुळे आम्ही आमची चूल आहे ना थोडी पाठीमागे शिफ्ट केलेली आहे. आणि याची इकडे सुसू करणं चालली आहे, गाडीच्या बॅक साईडलाच करे.
तर आता ना या साईडला मस्तपैकी ना जास्त हवा नाही येते. इकडून आम्ही ना आडोशाला गाडी लावलेली आहे आणि इथे मस्त कांदा कापते.
आणि मी आता चहा करते.
एकदम भारी वाईब्स येत आहे. म्हणजे फर्स्ट टाइम आम्ही असं कुठेतरी येऊन मस्त मॅगी बनवतोय. खूप दिवसांची इच्छा होती आमची असं करावं, तर फायनली ती कम्प्लीट होते. एकदम भारी वाटते. यांची काय चालली, अजून कॉफी बनत नाही.
अरे आमची चूलच पेटत.
या ठिकाणी ना आता ही चपटी जी आहे ना ती काय करते माहिती का, मॅगीचे पॅकेट आहे ना तिने एका याच्यात बक्षामध्ये फोडून घेतलेले आहे आणि ती मॅगी ना आता वेगवेगळी करून घेते.
हे मी मॅगीचे ते मसाला पण आणला होता, कुठे गेला? हा मॅगी मॅची
मॅगी मसाला का आहे बॅग मध्ये वाटतं आपल्या,
बॅग मध्ये, बॅग मध्ये.
आहे आहे ना?
काढला होता मी.
कोणत्या बॅग मध्ये? नाही, खाली पडलेला होता असा.
तर या ठिकाणी ना आता आमची कॉफीची तयारी चालू आहे. मॅडम अरे बाबा
काय झालं?
चुलीत टाकून दिलं दूध.
अरे ते किती उडतंय. थांब, हे लय मागं ठेवलं नाही यांनी. थोडं जवळ करतो का? गरम.
ए, तू गाडी थोडी अजून इकडे
अरे बाबा बाबा तापलं ते, स्पीड कमी करा याची.
अरे सर सर
अरे फुकल्याने अजून वाढला
कपडा नाही का काही
बाबा, ते जवळ घ्यायला पाहिजे होतं दगड, आपण
जवळच आहे ना ते दगड.
थांब थांब, कपडे.
दूर झालंय ते, वाकडं आहे ते.
ते इथं हे कसं हे वाकडं आहे.
इथं थोडासा कार्यक्रम झालाय काही काय ग, इथं तुला काही चुलीवर जमत नाहीये. नवरा जर शेतकरी भेटला चुलीवर जेवण करावं लागेल, मग कसं करशील?
मग नवऱ्याला करायला लावा ना.
हम्म नवऱ्याला करायला लावण ना.
नवरा आहे कशासाठी? काम करायला फक्त.
हा तू काय रील्स वर कच्चा बदाम पक्का बदाम
कच्चा बदाम.
नाही तसं नाही ते असं.
हा कच्चा बदाम.
आता आहे ना आमचं दुधाचं जे पातील आहे ना ते सरळ बसलेलं आहे आणि मॅडमनी पण बसून घेतलंय बेंड कसा तरी पुट्टा घे तुला बसायला धर
जर काय बसता येणार आहे मला.
बस.
माझी मजा घेते का तुम्ही?
मॅडमनी ना आता त्यांचं जे बूड आहे ना ते विटेवर टेकवलेलं आहे.
खूप डोळ्यात चाललंय.
ते दूध तर अर्ध वायाच घालती बाई. आरोही काय चालू तुमचं इकडं?
येस, माझा कांदा कापायचा चालू आहे. तुमची कॉफीच बनत नाही म्हणून मी चालू आहे हळूहळू हळूहळू कापायचं माझं.
बराच कांदा कापला तरी परत.
पण पिऊ आता आपण.
मला सांग, ते जर दूध वरती आलं तर काय नियोजन आहे पुढचं? <laughs> पण नाही आपल्याला.
वरती नाही. अरे हे
उचलायचं पटकन भांड.
ते तापलेलं आहे, तापलेलं.
हा याने उचलू नाही, याने उचलू ना असं.
ते दाखव.
बाप,
फोन पडला बाप माझा आहे ना, इतकी हवा सुटली की डायरेक्ट फोनच पडून गेला.
करा काय चालू आहे, पूर्ण मोबाईल वगैरे पडू लागले.
इकडं हवा आली आणि चटई उडून गेली.
हे बुटके आहे ना,
मध्ये धूळ नाही गेली पाहिजे.
जाऊ दे, असं नॅचरल जेव्हा आपण काही बनवतो ना, धूळ पण चांगली लागते.
<laughs> मग तुला मी आता इथली माती देते खायला.
चालेल, खाऊन गेली.
हा ना, वरून लावून घेतो.
तर या दोघींच आहे ना आता यांच्या मम्मीला घरी व्हिडिओ कॉल चालू आहे.
हाय,
कोणाचं बाळ बघताय? मी पण बघतो जरा.
बघ ना, हे बघ बाळ.
ए यार मॅगी खायची का?
<laughs>
अच्छा मटन मटन ठीक आहे, नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम.
काय खायचं? उई
ए यार होती का नाही तुमची कॉफी?
दम ना,
झालीये. तुम्ही टॉर्चच लावत नाही यार, तिकडेच लावून ठेवलं, काही काम नाही तिकडे तरी.
ए जरा गोलू एक टॉर्च नेऊन दे त्यांना जरा.
घे घे घे, झालं. तसं नको पकडून बाळा.
कॉफी द्या.
थांब.
ए काय झालं का आता सांग परत.
दाखवायचं तो
आता
आता मला हा बोलला की अं, काय चहा गाळणे नाही आली का कॉफी गाळायला. पहिली गोष्ट कॉफी गाळत नसते.
हा
आणि नंतर बोलला की याच्यात धूळ गेली ना, तर मला आत्ताच तो थोडा वेळ पहिले बोलला की धूळ गेलेलं काही नाही, खाल्लं तर नॅचरल लागतं, छान वाटतं.
अरे मी माझं खाईल, तुमच्या आरोग्याचा विचार करतोय.
काय नाही आमच्या आरोग्याचं, आम्ही पण पिऊन घेऊ.
अच्छा, समज जरा.
मला आहे ना असं कॉफी विफी बिलकुल आवडत नाही, बट आता तू केली ना टेस्ट करून सांगतो कसं झालंय.
ठेवा ते खाली एक
पिले नाही अजून, पिले नाही, पिले नाही अजून, पिले नाही. ताप
आम्ही चमच्याने गो
जम्या सिरियसली एकदम टेस्टी झाली माहितीये का?
हा मस्त झाली.
दे अजून दे, मज्जा येते मस्त कॉफी प्यायला.
आमच्या काय घाण आहे का?
सुटली ना?
कंटाळा येतो यार आता हवेचा.
नाही ग, मस्त वाटतंय, रिलॅक्स एकदम
नाही ग, मजा येते, मजा येते.
आता ती कढई तरी साफ.
भारी. मी गाणे लावतो आता, आपण डान्स करू.
मी नाचते थोडस. हा.
कढई
तर काही या ठिकाणी आमची ना आता मॅगीची तयारी चालू झालेली आहे, ते पण टेकडीवरती म्हैसमाळच्या. खूप जास्त मजा येणार आहे. या ठिकाणी आता कांदा गेलाय, हळूहळू टमाटे, पनीरचे तुकडे आणि मग मॅगी. आणि जरा हवा इकडे जास्त सुटलेली आहे.
आणि विदाउट तेलाची मॅगी चालू आहे आमची.
हा काही गरज नाही, जाऊ द्या. तशी पण काही काही ठिकाणी जर कॅम्पिंगला गेले ना, लोक पाण्यावरच करतात सगळं. यांना तरी तेल बिल सगळ्या गोष्टी पाहिजे होत्या, बट बाकी गोष्टी तर आहे ना. ठिकाणी आमच्या काड्या गेलेल्या आहेत संपून.
आणि ना मी विदाउट तेलाची मॅगी बनवते ना, तर मी सर्व आधीच टाकून दिलं टमाटर वगैरे, आणि त्यामध्ये ना थोडं थोडं पाणी पण टाकते, म्हणजे ते मस्तपैकी फ्राय होईल आणि सॉफ्ट होईल.
आमचा एक प्लेअर तर डायरेक्ट झाडच घेऊन आला इकडं. <laughs> आता लाकडं कमी पडणार नाही. यो नाचो.
अख्खं जेवण होईल तिच्यात.
सिद्धू आणि मी इकडे दगड शोधण्यासाठी आलो होतो. एक दगड भेटलेला आहे, अजून भेटले पाहिजे, म्हणजे चूल आहे ना थोडी मोठी करता येईल आम्हाला, म्हणजे मॅगी पण लवकर होईल. पण इकडं काहीच दिसत नाही लवकर. तर इथं एक दगड भेटलेला आहे, बट रात्रीची वेळ आहे ना, जरा दगड बघून घेऊ. बिच्छू बिच्छू राहते ना इथे दगडाखाली.
वरतून घ्यायचा असा तरी पण जाऊ दे आता, बस झालं.
चलो, त्याला धूळ होती डायरेक्ट. चला आता चलो. बऱ्यापैकी हवा दबली बघ आता इकडनं. हवा तिकडनं आहे आरोही, तिकडनं.
हा या साईडने, माझ्या साईडने हवा, म्हणून मी अशी बसली इकडे.
एक मिनिट उठ.
एक अश्लेषा इथून बसून घेईल, तुम्ही असे इथे बसा म्हणजे होऊन जाईल, है ना, दबून जाईल मग हवा.
असं गोल राऊंड करून बसा, गोल, हवा
हा झाली प्रोसेस चालू आता.
हा अश्लेषा तू ये ना बाळा इकडे, नाही तू इथे बस आणि
लागली नाही पाहिजे. इथं बस असले तू त्या दगडावर.
तू बस खाली, खाली बस. असं
हा आता कसं बरं
कसं वाटतंय?
एकदम मस्त, एकदम भारी. कसं वाटतंय रे?
मला एकतर छान वाटत आहे.
याचं तर काही वेगळंच आहे बाबा. याच्या अंगात काय मोंजिली का आली काय?
म्हणजे का नाही?
या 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 इथे.
धूळ चालली याच्यात तुम्हाला
नाही ना
जे जे झाले ना.
तर या ठिकाणी आमचा टमाटर कांदा जे ते फ्राय झालेलं आहे.
ती ती बघ, ती कॅरी बॅग आहे, तिच्यात टाकून देते.
आता मॅगी टाकायची प्रोसेस चालू आहे. सॉरी, पहिले मॅगी मसाला टाकताय, नंतर मॅगी आणि पाणी. तर गाईज या ठिकाणी आमची मॅगी फायनली आता चालली त्याच्यात विहिरीमध्ये.
बापरे, डोळ्यात खूप त्रास होतोय.
ऐसा हीच होता है.
कभी भी आपके सामने नहीं बैठना, रात को चट्टी मुत जाते हम.
अरे याचं तर वेगळंच चालू आहे भाऊ, वेगळीच दुनिया याची.
आता एक्स्ट्रा बोलला तर कान खडच जोडून तुझं.
काय करा
बस झाली मॅगी, खूप झाली ती.
हा रेल्वे झाली.
आमची मॅगी जी ना आता थोड्याच वेळात तयार होणार आहे. मॅगीची चातुरता आहे आम्हाला, आहे की नाही रे गोलू?
यस.
हाऊस the जोश.
हाव का जोश नहीं, यस.
मी त्याला विचारलं हाऊस the जोश, तो म्हणतोय हाऊस the जोश नाही. यस.
यस.
दोन ब्लॉगर फिरताना जास्त बेड वगैरे करून मध्येच झोपता.
दर शेंबडे शेंबडे पुस धर.
सगळे शेमडे झाले ना त्याचे.
चीज टाकून दिली आळशी त्याला जरा हलवा बिलवा त्या चीजला
नाही त्याला ते तसंच होईल.
वितळू दे ना थोडं,
पकडू दे.
वाव उकळली मॅगी बघ ना.
उकडली.
यस यस यस, हे बघ हे बघ हे बघ.
म्हणजे खूप वेळ लागला उकळायला.
हा म्हणून मी जास्त खुश झाले.
आता थोड्याच वेळात आमची मॅगी, कोण म्हणते यार मॅगी दोन मिनिटात तयार होती, नाही होत यार लिटरली.
ना घरी पण नाही होत दोन मिनिटात, खूप वेळ लागतो.
हा
घंटा दोन घंटे लागले मला मॅगी बनवायला.
हा ना. आणि त्याच्यासाठी किती मेहनत लागली परत. हवा कमी झाली आता जरा.
सगळी मेहनत तूच केली.
Yes thank you. कोणीतरी माझ्या एफर्ट्सची किंमत केली.
असं दे.
आई तर नुसतं चमचा हलवला इथे.
काही का होत नाही.
तो पण त्या थंडा चमचा आहे ना, त्या रुमाल मध्ये धरू लागला.
अरे तसं नाही, ते तुम्हाला नंतर चटका बसल. माझं काय, मी धरला असतं. तुमची काळजी, बाकी काय.
याला बुड नाही का रे?
नाही ना.
ते फ्रीज मध्ये ठेवली होती ना, त्याचं बूट बाहेर आलं ते.
आमचं असं झालेलं.
हा ना, त्याच्यामुळे ती बॉटल आहे ना अशी. आईच्या गावात मला काय माहिती जरा. अरे यार sorry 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 जरा सॉरी सॉरी सॉरी.
त्याने किती मेहनत जळवला होता रे तो.
अरे मला काय माहिती त्याला झाकण नाही म्हणून.
आता नाही जळत ते बदल गेली आता.
जळत जळत मी लावून देतो. फू फू फू.
हा, आता नसते जळत ते.
अरे मला काय माहिती.
हा, आता अशीच मॅगी.
अरे मी फक्त ते बॉटलचं बूट दाखवत होतो यार.
कलाकार आहे. ते ते पुठ्ठा देतो.
बघा बघा, पण हवा कमी झाली की नाही त्याच्यामुळं.
काय हवा विजली सगळं झालं ना, सगळं गेलं ना.
सरक बाळा, सरक सरक सरक.
अरे यार माझ्यामुळे काय झालं, मी ते बॉटलचं बूट दाखवायला गेलो, ते पाणी जाळात पडलं.
पाणी टाकायचं तिच्यावर, तिच्यावर पाणी
ए बाबा ये रे, तुला मेहनत घे नाही परत आता. परत जाळ लागलेला आहे या ठिकाणी. टाळ्या.
लागलेला नाहीये तो, आम्ही लावलेला आहे.
अरे डान्स
ए नाच नाच. ए तू त्या याच्यावर ते नाही का स्कूबी डूब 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 ते ढेबर माणून नाचत असं नाच.
हा कर रे.
टेंगे टेंगे कर, टेंगे टेंगे.
वाव.
तुझ्या मम्मीला व्लॉग दाखव बरं का.
येस.
फायनली आमची मॅगी या ठिकाणी तयार झालेली.
मॅगी
का असती का भटक भावाने?
तू म्हणला ना मॅगी झाली.
अरे यार दे ना मॅगी पहिले मला सर्व कर, म्हणजे मी टेस्ट करून सांगतो कशी झाली.
अरे बाबा, तुम्हीच खा. तुम्हाला लय लय मेहनत घेतली तुम्ही, थकले असाल बिचारे.
थांब थांब, आणि हे चीज पण टाक थोडं.
चमचे घ्या.
वा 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 वा, टाळ्या टाळ्या टाळ्या. यो फायनली आमची मॅगी जी आहे ती तयार झालेली आहे, ते पण अशा म्हैसमाळच्या टेकडीवर. आणि आता मॅगी टेस्ट करून सांगतो मी तुम्हाला मॅगी कशी झाली.
आणि आता वाजले दहा, दहा वाजले रात्री.
हा रात्रीच्या दहा वाजता आमची मॅगी होती.
जाऊन आता खाऊन घेतो, नंतर बाकीचं बोलतो.
खरं सांगू का, मॅगी एक नंबर झाली डायरेक्ट.
मला टेस्ट करून दे हा हा?
Thank you. अरे म्हणजे स्वतःला कॉम्प्लिमेंट दिली चांगली झाली. थोडे पण मी पण घेतले, दोन दगड नाही आणले का?
हो, अरे वा,
हम्म मस्त, एकदम भारी.
हम्म. काय आलं कोणाला? नाही रे,
मॅगी झाली.
ढेबरीला आहे ना नुसती मॅगी करायची एक्साइटमेंट होती, खात तर काही नाही.
अरे
संडास लागेल याची भीती. हा?
नाही रे,
प्रमोशन
तो जरा हसला तर तू गेला.
तुझ्या मधलं जातो मॅगी
बघा गाईज, मला कुठं घेऊन चालला बघा कुठं. सगळे इथं बसले आणि आम्ही चाललो आता फिरायला.
विसर्जनाला. मजा आली की नाही आश्लेषा?
खूप जास्त.
अरे
खूप जास्त मज्जा आली, एकदम भारी एक्सपिरियन्स होता.
कसं होतं बाबा, मजा आली की नाही?
एकदम मजा आली.
कसं वाटलं बा?
एकदम मस्त. आता यांना बघा कसं घाबरतो आम्ही दोघं.
यांना भूताच्या गोष्टी सांगायच्या जाताना.
करू आपण.
एक डान्स करू आणि मग निघू इथून.
हो, प्रॉब्लेम मध्ये.
फायनली आता आम्ही छत्रपती संभाजीनगरला पूर्तता करतोय आणि खूप जास्त मजा आली आणि डायरेक्ट हा दिवस आम्ही विसरू शकत नाही. फुल नाचलो, मॅगी केली. परत येणार आहे आम्ही मस्तपैकी शेतात आहे ना चिकन पार्टी करणार आहे, जरा जास्त मित्र घेऊन येणार आहे. तर गाईज फायनली आता घरी आलोय आणि आजचा दिवस लिटरली खूप भारी होता, खूप जास्त मजा आली. होप सो तुम्हाला व्लॉग बघायला सुद्धा मजा आली असेल. कसं वाटलं तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.
सबस्क्राईब करा.
तोपर्यंत bye bye, love you and take care.